नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिकडे तिकडे फार्मर I D शेतकऱ्यांना सांगत आहे, फार्मर I D बनवा, फार्मर I D बनवा, पण काही शेतकरी मित्र आहेत हे काही बनवून नाही राहिले. तर आजचा विषय आहे शेतकरी मित्रांनो की फार्मर I D का बनवावी, याच विषयाबद्दल आपण बोलणार आहे शेतकरी मित्रांनो. तर आवश्यक आहे फार्मर I D, कोणते कागदपत्र लागणार आहे आणि कुठे बनवल्या जाते आपला फार्मर I D, आणि आपण कागदपत्र दिल्यानंतर आपण फॉर्म भरल्यानंतर फार्मर I D बनला नाही बनला हे कसं चेक करावं हे पण याच व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्या चॅनल जर कोणी नवीन असेल नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, या फार्मर I D बनवणे का आवश्यक आहे. बघा, आपल्याला कोणतेच पीक कर्ज भेटणार नाही, आपल्याला जमीन विक्री करता येणार नाही, आपला माल निघाला खरेदी विक्री संघात म्हणजे मा म्हणजे आपली नोंद करता येत नाही, आपल्याला पी एम सन्मान निधीची योजना मिळणार नाही, आपल्याला डी बी टी मार्फत जे काही योजना मिळतात त्या मिळणार नाही, आपण स्प्रिंकलरचे पाईप सबसिडी मिळणार नाही, नाही काय कोणते जे काही सरकारच्या योजना आहे त्या आपल्याला मिळणार नाही, आपल्याला आपली जमीन सुद्धा विकता येणार नाही. ह्या फार्मर I डीचा काम आहे शेतकरी मित्रांनो. याच्यासाठी आपल्याला फार्मर I डीची आवश्यकता आहे. म्हणून सांगतो शेतकरी मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर आपला फार्मर I D बनवून घ्या, नाहीतर जसजसा कालावधी होत जाईल तसतसा त्याच्यात अपडेट होत राहणार आणि आपल्या आपल्यालाच त्रास होईल शेतकरी मित्रांनो फार्मर I D बनवण्यासाठी. आता जास्त डॉक्युमेंट नाही पाहिजे शेतकरी मित्रांनो. आणि असं लक्षात येत असेल तुमच्या का बा माय तर शेत सामूहिक शेत आहे, माझा फार्मर I D निघेल का? निघतो शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांचा फार्मर I D निघतो. म्हणजे फार्मर I D का बनवणे आवश्यक आहे म्हणजे बघा, ज्याप्रमाणे आपला एक साधारण माणसाचा एक आधार कार्ड आहे, आधार नंबर आहे, त्याचप्रमाणे एक शेतकऱ्यांचा फार्मर I D आहे शेतकरी मित्रांनो, असा तो फार्मर I D राहणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर बनवून घ्या. आणि याला जास्त काही डॉक्युमेंट लागत नाही शेतकरी मित्रांनो, एक आधार कार्ड लागते आणि तुमचा सातबारा. तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरवर जा, आपले सेवा केंद्र सेतूमध्ये जा, तुम्हाला तिथे तुमचा फार्मर I D काढून मिळेल. आणि लवकरात लवकर जा, कारण की जे काही सरकारच्या योजना त्या तुम्हाला मिळणार नाही. याच्यासाठी आपल्याला फार्मर I D बनवणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तर आता चेक कसा करावा बघा. सर्वात पहिले क्रोम ब्राउझर ओपन करणे. क्रोम ब्राउझर ओपन झाल्यानंतर न्यू टॅब ओपन करणे शेतकरी मित्रांनो. न्यू टॅब ओपन केल्यानंतर डेस्कटॉप साईट करणे. नंतर त्याच्यात टाईप करणे शेतकरी मित्रांनो गुगलमध्ये farmer I D Maharashtra status check, आणि तुम्हाला पहिलीच साईट दिसेल फार्मर रजिस्टर आहे AgriStack dot government dot in. याच्यावर क्लिक करणे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल शेतकरी मित्रांनो. इंटरफेस दिसल्यानंतर तुम्ही झूम करून दाखवतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला. बघा, थोडासा वेळ लागेल. हां, आता वेळ आता चेक एनरोलमेंट स्टेटसवर क्लिक करणे शेतकरी मित्रांनो. चेक एनरोलमेंट स्टेटसवर क्लिक केलं का तुम्हाला असा इंटरफेस दिसेल शेतकरी मित्रांनो. त्याच्यात तुम्ही दोन प्रकारे तुमचा स्वतःचा फार्मर I D check करू शकता. एक आहे एनरोलमेंट I D, दुसरा आहे आधार नंबर. तुमच्याजवळ आधार नंबर असेल, एनरोलमेंट I D नसलाय तरी, तर तिथे काय त्याचा तुमचा आधार नंबर फिल करायचा आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही तुमचा आधार नंबर फिल केला, तिथं टाकला, टाकल्यानंतर तुम्हाला चेक याच्यावर क्लिक करायचं आहे. तुम्ही क्लिक केलं चेक याच्यावर तुमचा सर्व तुमचा बायोडाटा येऊन जाईल, आधार नंबर येऊन जाईल, सेंट्रल I D येऊन जाईल, फार्मर नेम येऊन जाईल, तुमचं अप्रुव्हल कधी झालं ते येऊन जाईल, तुम्ही कधी काढलं उजव्या साईडला ते तुम्हाला दिसेल. तुमचा फार्मर I D तोच आहे शेतकरी मित्रांनो, तिथे सेंट्रल I D लिहून आहे. बघा, ह्या तुमचा फार्मर I D आहे. अशा रीतीने तुम्ही बनला नाही बनला तुम्ही चेक करू शकता शेतकरी मित्रांनो. ह्या तुमचा पूर्ण फार्मर I डीचा स्टेटस अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो आपला फार्मर I D बनवल्या जातो, चेक केल्या जातो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल शेतकरी मित्रांनो, नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.